ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार निमित्त ओंकारेश्वर चरणी प्रार्थना तुमच्यासाठी केली आणि तुमच्यासाठी शिवाभिषेक, जेणे का आपल्याकडे यूट्यूबद्वारे काही दक्षिणा वगैरे पाठवतात मंडळी, बरेच दिवसापासून जोडले गेलेली मंडळी आहे, त्यांचे शिवपूजा अभिषेक करण्यात आले, त्यांच्यासाठी तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे. तुम्ही सुखी समाधानी आनंदी राहावं, तुमच्या काय जी समस्या असतील त्या दूर व्हाव्या याकरता प्रार्थना केली. तर मंडळी, आज आपण आता आता आजपासून नवरात्र महोत्सव सुरू होतोय, तर उपासना, देवीची उपासना या संदर्भात आपण काही बोलणार आहोत. तर आपण तो विषय घेतलेला आहे, तर आता तो कार्यक्रम आपण पाहूया. तोपर्यंत मंडळी, ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज आपण आता नवरात्र महोत्सव सुरू होतोय, म्हणजे आजपासून झालाच म्हणा की घटस्थापनेला सुरुवात झाली. हं? आणि घटस्थापनेला सुरुवात झाल्यानंतर नवरात्र महोत्सवही सुरू झाला. आता उपवास तापास या गोष्टी आपण करायला लागतो. आ तर आज आपण आता देवीची उपासना, देवीची उपासना किती गरजेची आहे याबद्दल मी बोलणार आहे तुम्हाला. तर एक समजून घ्या की देवीची उपासना का करायची. एक थोडक्यात सांगतो. जसे आई वडील आपल्याला असतात आणि वडील ही कडक स्वभावाचे असतात, वडील ही कडक स्वभावाचे असतात आणि कडक स्वभावाचे असल्यामुळं वडिलाच्या मनात प्रेम नाही असं नाही, वडिलाच्या मनामध्ये प्रेम असतं, ती न बोलता व्यक्त करत असतात. पण आईची माया ही वेगळी असते. आईची माया आतून बी असते आणि बाहेरून बी असते, ती लपवू शकत नाहीये. परंतु वडील काही वेळेस वरून दाखवत नाही, पण आतमधून आपल्या मुलावर प्रेम भरपूर करत असतात. आता आईचा उल्लेख आला म्हणजे आता आईची उपासना सुरू झाली. मला एवढंच सांगायचंय आज की आईची उपासना का करायची. आई ही अशी असते की आई ही सर्व तुमचे दोष खपवून घेते.
म्हणजे तुम्ही किती दोष करता, म्हणजे किती नुकसान करता, किती तुम्ही वाईट वागता हे बघत नाहीत. आईला आपलं लेकरू म्हणजे फार गुणाचं वाटतं. तशी ही जगाची माता आपण म्हणतो. हं? आई तुळजाभवानी. आता आमच्याकडल्या इकडल्या भागामध्ये आई तुळजाभवानी खूप प्रसिद्ध आहे. येडेश्वरी आहे. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे देवीच्या तिथल्या तिथल्या परिसरानुसार उपासना करतात. पण आमच्याकडे आई तुळजाभवानी म्हणजे ही पार्वतीचं स्वरूप आहे. आणि पार्वतीचं स्वरूप आणि शिव हं? ही फॅमिली. <laughs> आपण जगतपिता शंभू महादेवाला महादेव, हं? त्यांची सहचारणी पार्वती माता म्हणजे आपली सर्वांची माता समजतो, भक्तजनांची माता. मग आईला कसं वाटतं, ह्या भक्तांना कितीही चूक केली, काहीही केलं तरी आई आपल्या पदरात घेते, माझं बाळ म्हणते. हं? तुमच्याकडून नकळतपणे किती चुका झाल्या, काही झालं तरी आई माफ करते. हं? आणि आपल्या प्रेमांच्या पदराखाली घेते ते आपलं बाळ म्हणून, म्हणजे आपल्या भक्तजनांना. हं? म्हणून आपल्याकडून काही नकळत कळत काही चुका झाल्या तरी आईपाशी गेल्यानंतर आई आपल्याला जवळ करते. पण आईविषयी आपल्याला प्रेम असलं पाहिजे, श्रद्धा असली पाहिजे. हं? तसं तर प्रत्येक लेकरू आईवर प्रेम करतच. आता एखादं अवकळ लेकरू करत नसेल ती बाजू वेगळी, पण तर आता सांगायचं तात्पर्य म्हणजे की ती आईची उपासना. आता आईचा महोत्सव सुरू आहे. तर आईनं आपल्यावर भरभरून प्रेम करावं म्हणून तिची उपासना आपल्याला करणं गरजेचं आहे. आता ज्यांना जमन त्याने या नवरात्रामध्ये आईचा उपवास अवश्य करावा, तिचं नियमितपणे दर्शन घ्यावं. दररोज सायंकाळी सकाळी जी आरती असते आईची, देवीची आरती, ती करत जावी. हं? सतत तिच्या पुढे दिवा आहे तेवत राहावा चोवीस तास, हं? जेणेकरून आईविषयी आपल्याला प्रेम उत्पन्न होईल. तसं तर आपण दररोजच करायला पाहिजे, पण दररोज आपण करत नाही. हा, ही बास म्हणजे ही गोष्ट जरा थोडी वेगळी, पण आता ह्या नऊ दिवसामध्ये तरी आईविषयी प्रेम व्यक्त करण्यासाठी आपण आईची उपासना करूया आणि नऊ दिवसाचा उपवासही धरूया. आणि तसं पाहिलं ना तर उपवास धरणं काही अवघड नाही, आपला दुहेरी फायदा आहे. एक शारीरिकदृष्ट्या आणि धार्मिकदृष्ट्याही. आपण उपवास केला, आईचा उपवास केला तर आईविषयी आपल्या मनामध्ये प्रेमभाव उत्पन्न होतो. प्रेमभाव उत्पन्न होतो. तुमच्या पाठीमागे ती सदैव राहते, कारण तुम्ही काही केलं तरी आई आपली कळ उचलते. तुम्ही पाहिलं असेल, पोरानं किती भांडणं काही झाले बाहेर तर आई लगेच कळून येते, नाही माझं पोरगं असंच नाही, माझं बाळ असं करू शकत नाही, बाळानं किती दिवा लावलाय हे माहीत असताना सुद्धा दे म्हणजे आई आपली कड घेते. म्हणजे आपल्याकडून काही चुका झाल्या, काही झालं तर आई आपल्या पाठीमागे राहणारच आहे, यात कसलीही शंका नाही. म्हणून आईची उपासना करायची, आईचं दररोजची दररोज श्रद्धेनं दर्शन घ्यायचं. आणि उपासाच सांगायचं ना तर एवढं काहीच अवघड नाही. हं? आता तुम्ही म्हणणं काही जणांना माहीत नाही, काही काही लोक प्रश्न पण करतात. उपासना म्हणजे आपण तुम्ही एक म्हणाल की एक टायमाला जेवण वगैरे, हा जेवण हा प्रकार नसतो याच्यामध्ये. आणि उपास काळामध्ये सुद्धा उपासच धरायचा, भरभरून उपासाचं खायचं नाही. हम्म काही जणांना सवय असते, भूक लागली म्हणून थोडंसं सकाळी थोडंसं साबुदाणा कुठं काहीतरी खा, दिवसभर चरत राहतं, मग उपास धरण्यात काही अर्थ नाही. उपास म्हणजे एका वेळेस फक्त फराळ करणे, तेही थोडीशी करणे, अल्प आहार. एक दोन दिवस तुम्हाला त्रास वाटेल, परंतु सवय लागल्यानंतर तुम्हाला त्याचं काही वाटणार नाही. आणि मनामध्ये जर श्रद्धाच असेल आईविषयी तर तुम्हाला उपवास केल्याचं काही तुम्हाला जाणवणार नाही. फक्त तुमचा विश्वास, श्रद्धा या गोष्टी असल्या पाहिजे. आणि या गोष्टी जर तुमच्याकडे असतील ना तर उपवास तुमचा सहजरित्या पार पडेल. हम्म आपल्याकडे काही खाण्याची पद्धत आहे, हे खा ते खा, उपासाचं खा, तसं चरून नाही चालत उपवास करताना. आपण बऱ्याच वेळेस उपवास करतो, सोमवार धरतो, कुठे काही करतो, पण हे उपवास म्हणता येत नाही. फक्त अन्न बदल करतो. भाकरी पोळीच्या ऐवजी साबुदाणा, चिप्स, इतर फळे वगैरे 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 खातो, याला उपवास म्हणता येत नाही. उपवास म्हणजे एकाच वेळी फराळ करणे. लई झालं, खूपच भुकलं, थोडीशी फराळ करणे दोन वेळेस, त्याच्या व्यतिरिक्त काहीही खायचं नाही. आणि तुम्ही जेवढे कडक उपवास धरता तेवढा तुमचा फायदा आहे, काही होत नाही. उपवास केल्यानं तुमचं शरीर शुद्ध होतं.
शरीरातले जी किरकोळ आजार आहेत बारीक सारीक ते नष्ट होतात, कारण शरीरातली जी यंत्रणा आहे ती मधले किरकोळ आजार दुरुस्त करायला कामी लागते. आपण खात राहिलो ना ते मग ते त्यांना ते काम पचवण्याचं काम लागतं. पण ज्यावेळेस आपण उपवास धरतो त्यावेळेस ती मधली यंत्रणा सगळे ही रोग नष्ट करण्यासाठी मार्गी लागते. त्यासाठी उपवास करायचा आणि देवीसाठीही करायचा. देवीच्या नावाने केल्यानंतर आपल्यामध्ये एक श्रद्धा असल्यामुळे आपण उपवास हा कडक धरतो. आणि सतरा वेळ चहा पे पी, कुठं काही दूधच पे, असल्या काही भानगडी करायच्या नाहीत. उपवास म्हणजे उपवास, कडक उपवास धरा. आणि कडक उपवास देवीचा धरल्यानंतर देवी तुमच्या पाठीमागे सदैव उभी राहील, तुमचं संरक्षण करील, काही तुम्हाला येऊ द्या अडी अडचणी त्या दूर करील. हम्म तर मंडळी, हे आज आपल्याला घटस्थापनेपासून आज उपवासाला सुरुवात करायची आणि आपण आता पुढील भागामध्ये बघणारच आहोत, म्हणजे उद्याच्या कार्यक्रमात बोलूया की आई तुळजाभवानी, हं? आई तुळजाभवानीविषयी, ही आई तुळजाभवानीची स्थापना अथवा ते काय प्रकार आहे, कसं आहे, याविषयी सविस्तर थोडक्यात माहिती घेणार आहोत ते उद्याच्या भागामध्ये. तर मंडळी, आणि त्यानंतर येडेश्वरीची पण माहिती घेणार आहोत, त्याची स्थापना कशी झाली थोडक्यात, जी पोथी पुराणातला जे आहे उल्लेख त्याच्या आधारे. हं? ही माझ्या आधारे काही नाही, मी मनानं काहीच बोलणार नाही, त्याचा आधार घेऊनच मी तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. तर मंडळी, उद्याच्या कार्यक्रमात आपण भेटणारच आहोत. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.